अयोध्या येथील प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून रायगड जिल्ह्यात तसेच रोहा तालुक्यात विविध ठिकठिकाणी श्रीराम प्राणप्रतिष्ठा अधिष्ठान निमित्त सर्वत्र आनंदात स्थानिक गाव पातळीवर ग्रामस्थ व युवक मंडळ यांच्या वतीने शोभायात्रा तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रोहा तालुक्यातील शिवप्रेमी गावदेवी मित्रमंडळ, ग्रामस्थ व महिला मंडळ बाहे येथील या प्रसंगी विविध कार्यक्रम दरम्यान विविध वेशभूषा परिधान करून लहान मुले तसेच महिला पुरुष वर्ग यांनी शोभायात्रेत प्रभू श्रीरामाचा जयघोष केला. या निमित्ताने सकाळी येथील हनुमान मंदिरात तसेच त्यांच्या प्रांगणात येथील युवक मंडळ, ग्रामस्थ व महिला मंडळ यांच्या संकल्पनेतून या अनुषंगाने धार्मिक तथा आध्यात्मिक तसेच रामराज्य यावर व्याख्यान व विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्याचबरोबर रात्री भजन आणि गावात घरोघरी आनंद उत्सव म्हणून उंच भगवी पताका उभारीत आनंदाच्या गुढ्या उभारून हा उत्सव साजरा करण्यात आला. गाव मंदिर परिसर तसेच घरोघरी या प्रसंगी कणा रांगोळी तसेच विविध फुलांनी सजावट करण्यात आली होती. तसेच आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात व्याख्याते प्राध्यापक सुनील देवरे आणि कुमारी तनुजा जाधव यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवप्रेमी गावदेवी बाहे यांनी अथक परिश्रम घेतले.
मला वाटतंय वर्ष जेवढे पंत भारतामध्ये आहेत ते हे वाक्य सांगतात का? प्रभू रामचंद्राचा आधार घेऊन आई वडिलांची सेवा केली पाहिजे. पहिला नमस्कार कोणाला केला पाहिजे? देवाच्या पण आधी. मग रामराज्य म्हणजे काय? आई वडिलांच्या चरणाला काय केलं पाहिजे? स्पर्श केला पाहिजे. दररोज नका करू, सणासुदीला तरी करा. आता कुठल्या गावामध्ये रामराज्य आहे ज्या गावातल्या सुना किमान सणाला तरी का होईना सासवांच्या पायाला हात लावतात, आई नमस्कार करते. कधी कधी म्हाताऱ्या बायांना सांगावं लागतं हल्लीच्या सुनांना, बाय पाया पड. रामराज्य आणायचंय का नाही? अरे रामराज्य आणायचंय का नाही? मला वाटतंय हे पुरुषांनी सुरू केलं, हे स्त्रियांनी सुरू केलं तर निश्चितपणे हे तुमच्या मुलांमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या बापाच्या पायाला स्पर्श करणार आहात, नातवाला सांगण्याची गरज नाही, त्या बापाच्या मागोमाग नातू सुद्धा पायाला हात लावल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा सुनबाई सासूबाईच्या हाताला पायाला काय करेल, स्पर्श करेल, मुलीला सांगण्याची गरज नाही, मुलगी सुद्धा आपल्या आजीच्या पायाला हात लावल्याशिवाय राहणार नाही. आणि मला असं वाटतं याच्या वेगळं, याच्या पलीकडे जाऊन पुण्य कमवायचं असं काय वेगळं नसतं, हेच खरं पुण्य आहे. माझ्या आधीच्या पिढीने त्याच्या आधीच्या पिढीचा सन्मान केला, माझ्या आजची पिढी आमचा सन्मान करते, आमच्या आजच्या पिढीचा सन्मान केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे निश्चितपणे रामराज्य जर आपल्याला आणायचं असेल तर रामराज्यामध्ये जसं जसं घडत होतं बांधवांनो, जसं जसं आई आया बहिणीने म्हणत होतं तसं जर आपण आपल्या जीवनामध्ये जर आणण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आपल्या गावामध्ये रामराज्य नांदल्याशिवाय राहणार नाही. रामाच्या राज्यामध्ये राहतात. आज रामाचा आपण उत्साह या ठिकाणी काय करत आहोत, साजरा करत आहोत. निश्चितपणे आपल्या सर्वांच्या वतीने आपण सर्वजण या ठिकाणी मनपूर्वक प्रभू रामचंद्राच्या चरणी काय होऊया, नतमस्तक होऊया.
झाले रामराज्य काय होणे आम्हासी, आपल्या प्रभू श्रीरामांचं राज्य सुरू झालंय. अहो गावात घरातला गणपती आपण चौकात आणला, गणपती बाप्पा आधी चौकात नव्हते ते आपण आणले. गणपती बाप्पा आपण चौकात आणले तर मग ते प्रभू श्रीराम जे मंदिरात आहेत ना ते आज आपल्याला आपल्या घरी आणायचे आहेत. इथे असलेल्या सगळ्या बंधू भगिनींना मी आज सांगू इच्छिते की तुमचं लग्न झाल्यानंतर तुमच्या नवऱ्याला सांगितले पाहिजे की बाबा रे मला कानातले नको, मला नाकातले नको, मकर संक्रांतीला साडी नको, पण मरायच्या आधी मला माझ्या प्रभू श्री रामचंद्राच्या अयोध्येत घेऊन चल, बस एवढंच कर, तर माझं जीवन हे सार्थकी लागेल. कोण म्हणतं हे राम मंदिर ह्या पक्षाचं आहे, कोण म्हणतं राम मंदिर हे ह्या पक्षाचं आहे? नाही, प्रत्येकाच्या खिशामधून एक एक रुपया गेलेला आहे. राम मंदिर हे कोणत्या पक्षाचं नाही, राम मंदिर हे कोणत्याही ट्रस्टीचं नाही, तर राम मंदिर या देशातले जे हिंदू बांधव आहेत ना ते हिंदू धर्माचे आराध्य दैवत म्हणजेच माझ्या प्रभू रामचंद्राचे हे मंदिर आहे. मित्र, तुम्ही आपण तिथे गेल्यावर असं आपल्याला वाटलं पाहिजे की बाबा मी सुद्धा दहा हजार दिले, मी सुद्धा दहा गोणी सिमेंट दिलंय, मी सुद्धा एक वीट ह्या देशासाठी दिलेली आहे, ह्या मंदिरासाठी दिलेली आहे, असं आपल्याला वाटलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला आपल्या देशाबद्दल, आपल्या धर्माबद्दल अभिमान वाटला पाहिजे. हो, आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आपण इतके भाग्यवान आहोत की आपण या भारताचे रहिवासी आहोत. या भारतासारखी विचारसरणी कुठ जगातल्या कुठल्याही देशामध्ये भेटणार नाही आपल्याला. आपल्या बरोबर जर शाळेत गेले ना तर त्याला सर पहिले उठवतात आणि बोलतात, असं हात पुढे कर आणि बोल, India is my country, all India are my brothers and sisters, I love my country. देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.